बालाजी मंडळ राजुरा यांच्या वतीने डॉक्टर राजेंद्र गोडे हॉस्पिटल अमरावतीचे भव्य मोफत आरोग्य शिबीर हनुमान मंदिर राजुरा येथे गुरुवार दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार तेवीस ला आयोजन करण्यात आले होते व या शिबीरमध्ये रुग्णाचा अप्रतिम प्रतिसाद मिळाला असून शिबिरामधील ज्या रुग्णांनी लाभ घेतला व त्यांना हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी जाण्या येण्याकरिता डॉक्टर योगेंद्रजी गोडे यांच्याशी आम्ही चर्चा केली व त्यांना आमच्या गावातील व तालुक्यातील रुग्णांना आपल्या हॉस्पिटलमधील मोफत बस सेवेचा सुद्धा लाभ मिळावा. डॉक्टर योगेंद्रजी गोडे यांचे तसेच संपूर्ण टीमचे बालाजी मंडळ तर्फे व राजुरा गावकरी आणि मित्र परिवार तर्फे मनःपूर्वक आभार मानण्यात आले.
सहभाग दर्शविला होता आणि ज्यांना उपचार करण्याकरता हॉस्पिटलमध्ये न्यायचं होतं तर ते हॉस्पिटलमध्ये नेण्या आणण्याकरता डॉक्टर योगेंद्रजी गोळे यांनी बस सेवा सुद्धा आपल्या राजुरा गावामध्ये सुरू केलेली आहे आणि या रुग्णांना आणण्या नेण्याकरता बस सेवा सुद्धा ही मोफत असावी याकरता त्यांनी प्रयत्न दर्शवून आमच्या आम्हाला नेहमी मार्गदर्शन करून या राजुरा गावामधून आणि राजुरा गावामध्ये जे राजुरा गावाला लागून जे काही खेडेगाव आहे त्या गावातील सुद्धा रुग्णांनी या बस सेवेचा अवश्य लाभ घ्यावा आणि आपला जे आरोग्याची सुदृढ व्हावं याकरता या हॉस्पिटलचा सुद्धा लाभ घ्यावा आणि ही सर्व व्यवस्था डॉक्टर राजेंद्र गोळे हॉस्पिटलमध्ये मोफत राहणार आहे. दहा रुपयाची पावती फाडून आपल्याला ही मोफत योजना मिळणार आहे आणि तिथे फक्त काहीतरी मेडिसिनचा खर्च या रुग्णांना येणार आहे. तरी सर्व राजुरा गावातील आणि या चांदोली तालुक्यातील रुग्णांनी या बस सेवेचा अवश्य लाभ घ्यावा आणि डॉक्टर राजेंद्र गोळे हॉस्पिटल अमरावती यांचे सर्वांचे आणि डॉक्टर योगेंद्रजी गोळे आणि यांच्या संपूर्ण टीमचे मी राजुरा गावाच्या वतीनं माझा राजुरा गावातील संपूर्ण मित्रपरिवार व मी बालाजी मंडळ.
टाइम मराठी न्यूज, एक पाऊल पुढे.